मित्रांनो, आपण निघालो आहे आता पुण्याला. पुणा एक्सप्रेस हायवेला आपलं जस्ट चालू झालं आहे. नालासोपारावरून आपण 5:30 वाजता निघालो होतो आणि आता वाजलेत 7:45ला, 5 मिनटं कमी आहेत. बघूया आपल्या पुण्याला जायला किती वेळ लागतो. आपला पुढचा प्रवास बघूया आपण. आणि हा नजारा बघा समोरचा सूर्योदय, भारी वाटतो एकदम. मित्र, कोकणकर सुहास चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण सकाळी निघालो होतो नालासोपारावरून पुण्यासाठी फिरायला. सकाळी 5:15 5:30ला निघालो आणि आता वाजलेत 10:30 आणि तलेगावला आम्ही पोचलो आहे. पण ट्रॅफिक घाटामध्ये एवढी भयंकर होती, 1-1.5 तास आमचं तिकडे गेला, नंतर आम्ही लवकर पोचलो असतो. चला आता एक पुढे प्रतिशिर्डी म्हणून एक आहे ते बघायचं आहे. त्याच्यानंतर पुढे गणपतीचं दर्शन करायचं दुसऱ्या, आणि मग शनिवार वाडा वगैरे फिरायचं. जेवढं बघता येतील तेवढं आपण कव्हर करू. चला पुढचे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला येत राहील. चला पुढचा प्रवास बघूया आपण. मित्रांनो, आता आपण CNG वगैरे भरलं तिकडे आणि आता चाललो आहे आपण शिर्डी. प्रति शिर्डी म्हणून एक मंदिर आहे ते बघायला चाललो आहे. हे आहे शिरगाव. आपला तुम्हाला मुंबईवरून येताना जो सेकंड टोल नाका लागतो त्याच्यानंतर पुढे आल्यावर आपल्याला लेफ्ट मारायचं आहे आणि आतमध्ये यायचं आहे. बघूया मंदिर कसं आहे आणि काय बघायला मिळतं आपल्याला. आणि वरती कळस मध्ये व्हिडिओ असेल की नाही अलॉट माहिती नाही, पण सेम बनवलेलं आहे. आणि हे बघा, ही शाळेची कुठली तरी ट्रिप आले आणि आम्हाला भेटले लाईनमध्ये. चला दर्शन घ्यायला जाऊया. हे बघा, शाळेतल्या पोरांनी सगळा किचाट केलाय <laughs> सगळ्यांनी. आणि हे बघा मंदिर खूप सुंदर आहे, आतमध्ये लाईन वगैरे लावायला. आणि हा बाहेरचा सभा मंडप सेम बनवलं आहे बघा वरती हे साहेबांचं मंदिर. मित्रांनो, गणपती बाप्पाची मूर्ती बघा काय सुरेख आहे, मस्त एकदम. आपलं हनुमान मंदिर पण मूर्ती खूप सुंदर आहे आणि मंदिर बघा भारी बांधलं आहे. मित्रांनो, इथे शनी मंदिर आहे, हे बघा. मित्रांनो, हे बघा बाहेर शनी मंदिर आणि मूर्ती बघा किती सुंदर आहे, हे बघा. मित्रांनो, हे अन्नछत्र राजवाडा आहे
बस इथे मी कुपन घेऊन यायला लागले.
आणि मंदिर बघा, ही जी बिल्डिंग बांधले क्लास.
कधी आलात तर बघण्यासारखं खूप आहे, नक्की भेट द्या. मित्रांनो, आपलं दर्शन झालं प्रति शिर्डीमध्ये. खूप छान मंदिर आहे, नक्की आलात तर व्हिजिट करा. आणि आता चाललोय आम्ही पुण्याला दगडूशेठ हलवाई गणपतीला. आणि आता समोर आपल्या इंडियाचा फ्लॅग बघा, झेंडा किती मस्त वाटतो एकदम. मित्रांनो, आता वाजले 1:30 वाजले आणि आम्ही आता पुण्याला पोचलोय. गाडी इथं पार्क केलं आहे, पार्किंगचा थोडा इश्यू आहे, पार्क केलं आहे या नदीच्या साईडला इकडे. आणि आता आम्ही चाललो आहे गणपतीच्या दर्शन घ्यायला. बघूया किती गर्दी आहे. चला पुढचा व्हिडिओ बघत राहा. आणि ही पुण्यातली मेट्रो.
कशी उडतो ते ब्रिज पागल होईल ना.
आपलं दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला आलं, पण लाईन खतरनाक आहे. बघूया किती वेळ लागतंय.
म्हणजे डिस्टन्स किती आला?
मित्रांनो, कॅमेरा तर आपल्याला अलाउड नाही आहे आतमध्ये, कॅमेरा बंद करावा लागेल. मित्रांनो, आपलं दर्शन झालं, 1-1.5 तास गेला आपल्याला दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला आणि गर्दी जबरदस्त होती. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. हे बघा, आपल्या मागे ते शनिवारवाडा आहे, हे बघायला आपण जाणारच आहोत. पहिले जेवूया आणि नंतर मग शनिवारवाडा बघायला येऊया.
कधी नंतर म्हणजे कधी ते सांगा.
मित्रांनो, आपलं दुपारचं जेवण झालं आणि आता आपण चाललो आहे पार्वती डोंगर आणि कार्तिकेचं मंदिर. आपले जे गणपती बाप्पाचे भाऊ आहेत त्यांच्या मंदिरावरती. आणि खूप साऱ्या पायऱ्या चढायच्या आहेत. सुरुवात केली ट्रेकिंगला आम्ही, किती वेळ लागते बघूया आणि तुम्हाला नक्की दाखवतो वरती काय काय बघायला भेटते. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण.